नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा एकमेव हसरा चेहरा असलेला हा व्हिडिओ सध्या आपल्यासमोर आहे. तर हा व्हिडिओ सध्या आपण जो पाहतो आहोत तो व्हिडिओ संतोष देशमुख यांचा आहे आणि संतोष देशमुख यांचा हा व्हिडिओ महावीर सोनवणे यांच्या फेसबुक पेजवरती उपलब्ध आहे. संतोष देशमुख आणि महावीर सोनवणे यांच्यात एक चांगली मैत्री होती. महावीर सोनवणे यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती हे सगळे व्हिडिओज, फोटोज अपलोड केलेले आहेत. मंडळी, संतोष देशमुख ज्यांची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्या हत्ये प्रकरणातील आरोपींवर आता खटले सुरू झालेले आहेत. तर संतोष देशमुख यांचे हे व्हिडिओ अतिशय बोलके आहेत. निरागस चेहरा आणि चेहऱ्यावरती कुठलाही क्रूरतेचा भाव नसलेला त्यांचा चेहरा, त्यांची वेदना, दुःख हे सगळं सांगून जातो. आणि महावीर सोनवणे यांच्या फेसबुक वॉलवरनं प्राप्त झालेले हे फोटोज आणि व्हिडिओज निश्चितच अतिशय बोलके आहेत, काळजाला चटका देऊन जाणार आहेत. हा तो व्हिडिओ आहे जो रात्रीच्या प्रहरी रेकॉर्ड झालेला आहे. थंडीच्या दिवसांमधला हा व्हिडिओ, शेकोटीच्या समोर हातावरती भाकरी ठेचा घेऊन जेवण करत असतानाचा हा व्हिडिओ आहे. तर या चेहऱ्यावरील भाव हे अतिशय निरागस आहेत आणि अशा निरागस भाव असलेल्या चेहऱ्याची ज्यावेळेस इतक्या क्रूर पद्धतीने हत्या होते त्यावेळेस निश्चितच मनाला चटका लागून जातो. हे ते काही फोटोज आहेत जे व्हिडिओमधनं आपण प्राप्त केलेले आहेत. या फोटोमध्ये देखील आपण पाहू शकत असू की किती निरागस पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे संतोष देशमुख बघतात. मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.